गुड मॉर्निंग गाईज, आज पंढरपूर यात्रेचा दुसरा दिवस आहे. आता आम्ही तयारी केली सर्व. आता आम्ही निघतोय Vishnupad, त्याच्यानंतर विठ्ठलाचं दर्शन घेणार. पहिला आम्ही विष्णुपदला चाललोय.
आणि त्या ठिकाणी देव जिथे पहिले आले तिथे देव ते देवाचे पाय तिथे उमटलेले आहेत, निशाणे आहे. ते आज सुद्धा तिथे ते प्रसिद्ध ठिकाण आहे. ते म्हणजे Vishnupad त्याला नाव आहे. आणि जर या विष्णुपदाचं पहिलं दर्शन घेतलं तर तुम्हाला इथे दर्शन झाल्याचं समाधान आहे. या राम भक्त हनुमान की जय.
शरण
तांबडा मारुती मंदिर.
हनुमान
हे बघा, पोहोचलो आता विठ्ठल मंदिराजवळ. ब्रिजवरती तुम्ही वरती गर्दी बघू शकता किती आहे. विष्णुपदला जाण्यासाठी मंगळवेढा दामाजी पंत या मार्गाने जायचं आहे.
सामाजिक पंथ मारक
हे बघा, पोहोचलो आता.
आपल्या आवडीप्रमाणे आणले मी.
संत जनाबाईला भेट दिलेली जागा. पांडुरंगाच्या पायाचं निशाण बघा. चला आता विष्णुपदाचं दर्शन घ्यायला जाऊ आपण खाली. मंदिर बघा किती सुंदर आहे. चंद्रभागा नदीमध्ये आतमध्ये बांधलेलं आहे. हे बघा Vishnupad मंदिर. पांडुरंगांनी पंढरपुरात पहिलं पाऊल इथेच ठेवलं आहे. हे बघा मंदिर किती मस्त आहे, खूप सुंदर आहे. आणि हे बघा पायाचे निशाण कसे आहेत. इथे बघा पक्ष्यांनी कसे घरटे बनवलेत.
पाय ना ते पाय ना पक्षी.
पंढरपुरामध्ये विष्णू भगवानांनी सर्वात प्रथम इथेच पाऊल ठेवले होतं.
ठिकाणी मंगलमय वातावरण आहे.
मी
चलो, Vishnupad दर्शनानंतर आता पुन्हा मंदिराकडे चाललो आम्ही. आलो आता पुन्हा मंदिराजवळ. हे बघा, अकरा रुद्र मारुती मंदिर. हे एकमेव मंदिर आहे की मारुती रायाच्या समोर नंदी असतो. आलो आता मग नामदेव पायरीचं दर्शन घेतो आम्ही. प्लॅन चेंज आहे. नामदेव पायरीचं दर्शन घेऊन विठोरायाचं दर्शन घ्यायला आम्ही रात्री येणार आहोत. रात्री जरा गर्दी कमी होईल. लोकांचा उत्साह किती आहे. वारकरी संप्रदाय. हाय गाईज, आता जेवण झालेलं आहे. आता आम्ही गोपाळपूरला चाललोय. गाईज, आता निघालो आम्ही escon temple आणि गो gopalpur ना. हा, ऊन बघा किती आहे gopalpur.
समाधानाने.
हे बघा, हे मेन मंदिर आहे, श्रीकृष्ण मंदिर. आणि ते ते नारद मुनीचं मंदिर आहे. जनाबाईचा संसार, तिथून एंट्री आहे त्याची. हे बघा,
हे काय?
चुला आहे. संत जनाबाई मंदिर भुयार.
हे बघा, आतमध्ये चाललोय. आतमध्ये
झाला, राहू द्या. हे बघा, संत जनाबाई. हे
आता चालू आहे ना? लाल नाही आला.
हे श्रीकृष्णाचं मंदिर आहे जे पहिलं दाखवलं आहे ते. आणि हे रुक्मिणीचं मंदिर आहे तिच्या वडिलांबरोबर.
यांचं यानं.
हम्म.
हे बघा, इस्कॉन मंदिरात गौशाला आहे. हेच आहे चंद्रभागेच्या तीरावर उभे असल्यावर आपल्याला ऑपोजिटला जे दिसतं तेच मंदिर आहे, श्री कृष्ण चैतन्य चंद्रभागा मंदिर. चंद्रभागा नदी, त्या साईडलाच आमची रूम आहे, धर्मशाळा. या ब्रिजवरून क्रॉस करून इकडे यावं लागलं आम्हाला. चला आता निघतो आम्ही रूमवर. सर्व दर्शन झालेलं आहे, gopalpur पण झालं. फक्त काय तिथे आतमध्ये मंदिरात शूट करून नाही दिला. जेवढं शक्य झालं तेवढं मी केलं आहे. गाईज, दर्शन झालेलं आहे आमचं. नामदेव पायरी जाऊ आता आम्ही. चला आता सर्व दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे फायनल. आता उद्या सकाळी आम्ही निघणार आहोत. आता थोडं प्रसाद घ्यायचा आहे, पेढे वगैरे दाखवतो तुम्हाला. हे बघा, देशपांडे बंधू महाप्रसाद. इथे अगरबत्ती आणि पेढे छान भेटतात. आम्ही नेहमी ह्याच वर्षी नाही, जेव्हा इथे येतो त्यांच्याचकडून पेढे वगैरे नेतो. बरोबर नामदेव पायरीच्या बरोबर समोरच आहे दुकान बघा. चला आता सर्व शॉपिंग पण झालेली आहे, पेढे प्रसाद वगैरे सर्व घेतलेलं आहे आम्ही. आता डायरेक्ट भेटूया उद्या सकाळी जेव्हा जेजुरीला निघणार तेव्हा.